आपण पाहणार आहोत गुरुवार दिनांक 4 जानेवारी 2024 रोजीचे कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर APMCचे कांदा बाजारभाव. आज ओतूरमध्ये कांदा आवक 5920 पिशव्यांची कांदा आवक झाली होती. बाजारभाव निवडक काही वकले 250 ते 271 रुपये या भावाने निवडक काही वकले विकली गेली, तर गोळे कांदे 200 ते 250 रुपयापर्यंत बाजारभाव भेटला. सुपर कांदे 170 ते 220 रुपये, गोल्टा गोल्टी 100 ते 190 रुपये, बदले कांदे 50 ते 150 रुपये असा बाजारभाव आज ओतूरमध्ये पाहायला मिळाला. आवक बटाट्याची 224 पिशवी बटाटा आवक होती. बाजारभाव बटाट्याला 50 ते 180 रुपये प्रति 10 किलोपर्यंत बटाट्याला बाजारभाव आज ओतूरमध्ये पाहायला मिळाले. ओतूरमध्ये आठवड्यातून 2 दिवस गुरुवार व रविवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त 110 रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे, तर सँडविचची किंमतसुद्धा 55 रुपयाच्या पुढे. बर्गर 45 रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त 40 रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी 25 रुपयात 6 पाणीपुरी भेटणार आहेत. SPDP म्हणजे सेवपुरी दहीपुरी 55 रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा 60 रुपये, कोल्ड कॉफी फक्त 45 रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त 30 रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही 40 रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.